नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेच्या तारखेत पुन्हा एकदा बदल करण्यात आलेला आहे. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज पत्रकार परिषदेमध्ये नवीन तारीख जाहीर केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, मग नवीन तारीख कोणती आहे आणि नमोचा हप्ता आता कोणत्या तारखेला मिळणार, पहा याबद्दल सविस्तर माहिती आपल्या हवामान आणि परिसर चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, अनेक दिवसापासून आतुरता होती सर्व शेतकरी बांधवांना की नमो शेतकरीचा हप्ता कधी मिळणार. नमो शेतकरी योजनेअंतर्गत पात्र शेतकरी बांधवांना दरवर्षी 6,000 रुपये असे 3 समान हप्त्यामध्ये दिले जातात, जे की डीबीटीच्या माध्यमातून म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा केले जात असून इकडे हप्ता रखडण्याचे कारण म्हणजे लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्त्याचे वितरण चालू असल्यामुळे याच कारणामुळे दिनांक 9 ऑगस्ट रोजी मिळणारा नमोचा हप्ता पुढे ढकलण्यात आलेला आहे. पण ज्या शेतकरी बांधवांना PM किसान योजनेचा 20वा हप्ता मिळालेला आहे त्याच शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता सुद्धा आता लवकरच मिळणार आहे. तर पत्रकार परिषदेमध्ये नमोचा हप्ता कधी मिळणार असा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला असता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले की आजपासून पुढील 10 दिवसांनी म्हणजेच 18 ऑगस्ट रोजी नमोचा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात थेट जमा करणार असल्याची माहिती आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, अशाच शेतीविषयक माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.